वरुड तोफा येथे आनंद मेळाव्याचे आयोजन. वरुड तोफा गावामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी आनंद मेळावा आयोजित केला होता. वेगवेगळ्या वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद व हास्य दिसून येत होतं. त्यांच्या या आनंद मेळाव्याला गावकरी मंडळींनीही उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक बी एम वानखेडे सर व सहशिक्षक शंकर बोरकर सर यांनी या मेळाव्याचे आयोजन केले आहे. शाळा समितीचे अध्यक्ष विजय वानखेडे व उपाध्यक्ष मारुती व्यवहारे तसेच सरपंच मंगला गौतम वानखेडे, उपसरपंच शाहिस्ता शेख सादिक, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण वानखेडे, भागवत माळेकर, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष आंबोरे पाटील व पोलीस पाटील संजय आंबोरे व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. आनंद मेळावा आयोजित करण्याच्या मागे विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास व व्यावहारिक ज्ञान बळकट होण्याचा हेतू आहे, असे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांनी यावेळी सांगितले. मेळाव्याला गावातील भरपूर संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. गट ग्रामपंचायत सदस्य प्रवीण विश्वनाथ वानखडे वरुड तोफा यांनी ही माहिती दिली. INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY FOUR. अशाच आपल्या परिसरातील वेगवान बातम्यांचा आढावा घेण्यास.